नमस्कार, मी निलेश कोकणे, राहणार कोल्हापूर. माझं महाद्वार रोड महालक्ष्मी मंदिराजवळ हे बेल्ट, गॉगल, टोप्या, घड्याळ, पाकिटाचं स्टॉल असते. पूर्ण तुम्हाला व्ह्यू दाखवतो, दुकान दाखवा. मी हा व्हिडिओ एवढ्यासाठी बनवत आहे, आपली छत्रपती चॅरिटेबल ट्रस्ट धाराशिव यांच्याकडून मला चांगल्या रीतीनं आर्थिक मदत झालेली आहे आणि माझी प्रत्येकाला विनंती आहे, जो कोण व्यावसायिक असेल, नोकरदार असेल, त्याला कोणत्याही प्रकारची थोडी जरी पैशाची अडचण असेल तर त्यांनी छत्रपती चॅरिटेबल ट्रस्ट धाराशिव यांच्याकडे नोंदणी करावी, त्यांच्या रीतसर नियमाटींचं पालन करावं. ही संस्था तुम्हाला अतिशय योग्य रीतीनं तुमच्या व्यवसायासाठी, अगर तुमच्या जुन्या कर्जांसाठी किंवा वेगवेगळ्या तुमच्या गरजांसाठी आर्थिक मदत करते. यात कोणत्याही प्रकारचं तुम्हाला तिने वेगळा छुपा खर्च लावत नाही, घेतलेल्या पैशावर व्याजसुद्धा लावत नाही. ते तुम्हाला बिनव्याजी या कर्जाच्या अडचणीतून बाहेर काढायचा प्रयत्न करतील. तरी माझी प्रत्येक बंधूंना आणि भगिनींना विनंती आहे की तुम्ही आठवणीनं छत्रपती चॅरिटेबल ट्रस्टचा ह्या उपक्रमाचा फायदा घ्या आणि आपल्या अडचणीतनं बाहेर पडा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.